नमस्कार मित्रांनो, आजचा आपला प्रश्न सिरीज आहे हडप्पा आणि मोहनजोदडो संस्कृती यावर पन्नास प्रश्नोत्तर आपण बघणार आहोत. कुठलाही टाइमपास न करता आपण सुरू करूया. त्यापूर्वी एकच विनंती आहे की आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, म्हणजे पुढील येणारे प्रश्नोत्तराचे सिरीज आपल्याला लवकरच मिळतील. चला तर सुरू करूया आजचा प्रश्न क्रमांक पहिला. हडप्पा संस्कृती कोणत्या नदीच्या काठी वसली होती? रावी नदीकाठी. प्रश्न दुसरा, मोहनजोदडो कोणत्या नदीच्या काठी होते? आन्सर आहे सिंधू नदीच्या काठी. प्रश्न क्रमांक तीन, हडप्पा संस्कृतीला दुसरे नाव काय आहे? आन्सर आहे Shindu sanskruti. प्रश्न चार, हडप्पा संस्कृतीचा काळ कोणता मानला जातो? इसवी सन पूर्व सव्वीसशे ते इसवी सन पूर्व एकोणीसशे. प्रश्न पाचवा, हडप्पा संस्कृतीचा शोध कोणी लावला? तर याचा आन्सर आहे सर जॉन मार्शल यांच्या नेतृत्वाखाली एकोणीसशे एकवीस साली दयाराम साहनी यांनी लावला. तर हा प्रश्न खूप वेळा विचारला जातो. तर याच्यामध्ये तीन उत्तर येऊ शकतात. तर असं पण प्रश्न विचारला जाऊ शकतो की हडप्पा संस्कृतीचा शोध कुणी लावला? त्याच्यामध्ये ऑप्शन दयाराम साहनी असू शकतात किंवा सर जॉन मार्शल यांच्या नेतृत्वाखाली असू शकतो, किंवा असं पण प्रश्न विचारला जाऊ शकतो की हडप्पा संस्कृतीचा शोध कधी लावला? तर एकोणीसशे एकवीसमध्ये हा लावला गेला, हे पण विचारलं जाऊ शकतं. प्रश्न क्रमांक सहा, हडप्पा संस्कृती प्रथम कोठे सापडली? तर ते आहे हडप्पा पंजाब पाकिस्तानमध्ये, म्हणजे सध्याचं. प्रश्न क्रमांक सात, मोहनजोदडोचा अर्थ काय आहे? आन्सर आहे मृतांचा टेकाड किंवा मृतांची टेकडी असं सुद्धा ओळखलं जातं. प्रश्न क्रमांक आठ, मोहनजोदडोचा शोध कोणी लावला? R D Banerjee. तर याच्यामध्ये मुलं कन्फ्यूज होतात, हडप्पा संस्कृतीचा शोध आणि मोहनजोदडोचा शोध याच्यामध्ये कन्फ्यूज होऊ नका. हडप्पा संस्कृतीचा शोध हा दयाराम साहनी यांनी लावला होता, भारतीय व्यक्तींनी, सर जॉन मार्शल यांच्या अंतर्गत म्हणजे नेतृत्वाखाली त्यांनी एकोणीसशे एकवीसमध्ये शोध लावला आणि मोहनजोदडोचा शोध हा आर डी बॅनर्जी यांनी लावला. प्रश्न नऊ, हडप्पा संस्कृतीतील लोक कोणत्या धातूचा वापर करत नसत? ओके, नसत दिलेलं आहे तर लोह. तर मित्रांनो याच्यामध्ये मुलं खूप कन्फ्यूज होतात एम सी क्यूमध्ये. तर हडप्पा संस्कृतीमध्ये लोखंडाचा वापर केला जात नव्हता, कारण की त्या काळी लोखंडाचा शोधच लावलेला नव्हता, म्हणजे किंवा धातूचा शोध लागलेला नव्हता, त्यामुळे लोखंडाचा वापर करत नसत, ते पितळ, ब्रांज याचा वापर करत होते. तर हा महत्त्वाचा प्रश्न आहे. आपण प्रश्न वाचताना पूर्ण प्रश्न वाचत जा. इथे बघा, तर नसत आहे त्यामुळे उत्तर आहे लोह. प्रश्न क्रमांक दहा, हडप्पा लोक कोणत्या धातूला ओळखत होते? ओके, तर इथं बघा प्रश्न आहे लोह, कांसा, सोने आणि चांदी. तर ह्या धातूला ते ओळखत होते, यांच्यापासून दागदागिने ते वापरत होते, करत होते.
तांबे कांसापासून ते मूर्ती तयार करायचे आणि सोने सोने चांदीपासून ते दागदागिने तयार करायचे. तर हा प्रश्न प्रश्न क्रमांक नववा आपण बघितला इथं. तर लोहा हा धातू त्यावेळेस त्यांचा ओळखीचा नव्हता. प्र प्रश्न क्रमांक अकरा, हडप्पा लोकांनी सर्वप्रथम कोणते धान्य पिकवले? तर त्याचा आन्सर आहे गहू व जव. प्रश्न क्रमांक आहे बारा, हडप्पा लोकांची मुख्य उपजीविका काय होती? तर शेती करायचे. बहुतेक लोक म्हणायचे ते शिकारी करायचे किंवा शिकारी करून खायचे. तर हडप्पा काळामध्ये ते शेती करून जगायचे, हा त्यांचा मुख्य प्रवाह होता. प्रश्न क्रमांक तेरा, हडप्पा संस्कृतीत नगररचना कशी होती? उत्तर आहे ग्रीड पद्धतीने बांधलेली होती. एकदम व्यवस्थितपणे इथे मॅनेजमेंट करून त्यांची संस्कृती नगररचना होती. प्रश्न क्रमांक चौदा, मोहनजोदडोमधील प्रसिद्ध इमारत कोणती? तर महान स्नानगृह, ग्रेट बाथ. तर महा मोहनजोदडोमध्ये एक मोठं स्नानगृह सापडलेलं आहे. प्रश्न क्रमांक पंधरा, महान स्नानगृह कोणत्या शहरात आहे? मोहनजोदडो. प्रश्न क्रमांक सोळा, हडप्पा संस्कृतीत कोणत्या प्रकारची लिपी वापरली जात होती? तर आन्सर आहे चित्रलिपी. परंतु याचा अजूनही शोध लागलेला नाही किंवा वाचता येणार न येणारी ही लिपी आहे. या काळात लिपी तर होती चित्रलिपी, पण त्या कोणती पद्धतीत होती अजून त्याचा म्हणजे शोध लागलेला नाही, नेमकं याचा अर्थ काय आहे. प्रश्न क्रमांक सतरा, हडप्पा लिपी आजपर्यंत वाचली गेली आहे का? उत्तर आहे नाही. प्रश्न क्रमांक अठरा, हडप्पा लोक कोणत्या देवतेची पूजा करत असत? आन्सर आहे मातृदेवी, त्यालाच मदर गॉडेस असं म्हटलं जातं. प्रश्न क्रमांक एकोणावीस, हडप्पा संस्कृतीतील प्रसिद्ध शिल्प कोणते आहे? आन्सर आहे नर्तकीचा कांस्य पुतळा. प्रश्न वीस, नर्तकीचा पुतळा कोणत्या धातूपासून बनवला आहे? आन्सर कांस्य. प्रश्न एकवीस, नर्तकीचा पुतळा कोठे सापडला? आन्सर मोहनजोदडो. प्रश्न बावीस, हडप्पा संस्कृतीतील पुरुष मूर्ती कोणत्या धातूपासून बनवली आहे? आन्सर आहे दगड. प्रश्न क्रमांक तेवीस, हडप्पा संस्कृतीतील लोक वस्त्र म्हणून काय वापरत? आन्सर आहे सुती वस्त्र. प्रश्न चोवीस, हडप्पा संस्कृतीत सर्वाधिक आढळणारे खेळणे कोणते? आन्सर आहे बैलाची खेळणी व चाकाची गाडी. प्रश्न पंचवीस, हडप्पा लोकांचा मुख्य देव कोणता मानला जातो? आन्सर आहे पाशुपती, म्हणजे शिवाचे आरंभिक रूप आहे. प्रश्न क्रमांक सव्वीस, हडप्पा लोकांनी कोणत्या पद्धतीने घर बांधली? आन्सर आहे पक्क्या विटांची बांधकाम पद्धत. प्रश्न क्रमांक सत्तावीस, हडप्पा लोकांच्या विटांचा आकार कोणता होता? इथं लांबी, रुंदी, उंची दिली चार बाय दोन बाय एक अशी. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, हडप्पा लोकांनी कोणत्या धातूपासून साधने बनवली? आन्सर आहे कांस्य व तांबा.
प्रश्न एकोणतीस, हडप्पा संस्कृतीत नाणी वापरली जात होती का? आन्सर आहे नाही. प्रश्न क्रमांक तीस, हडप्पा संस्कृतीत व्यापार कशाद्वारे होत होता? आन्सर आहे वस्तुविनिमय पद्धत, म्हणजे एक वस्तू द्यायची आणि दुसरी घ्यायची असे प्रमाणे त्यांची वस्तुविनिमय पद्धत होती. प्रश्न क्रमांक एकतीस, हडप्पा संस्कृतीत कोणत्या देशाचा व्यवहार होत होता? आन्सर आहे मेसोपोटेमिया, इराकमधला. प्रश्न क्रमांक बत्तीस, हडप्पा लोक कोणत्या प्राण्यांची पूजा करीत होते? तर आन्सर आहे बैल, हत्ती आणि गेंडा. प्रश्न क्रमांक तेहतीस, हडप्पा लोकांची वाहतूक साधनं कोणती होती? उत्तर आहे बैलगाड्या व बोटी. प्रश्न क्रमांक चौतीस, हडप्पा लोकांचे खेळ कोणते होते? आन्सर पासा, खेळणी आणि गाडी. प्रश्न क्रमांक पस्तीस, हडप्पा संस्कृतीत लोक मृतांना कुठे दफन करीत? उत्तर आहे समाधीत, किंवा असं पण प्रश्न येतो की त्यांना जाळायचे किंवा समाधी घ्यायचे, तर इथं समाधी स्थानी त्यांना करायचे. प्रश्न क्रमांक छत्तीस, हडप्पा लोकांना लेखनकला माहीत होती का? उत्तर आहे होय. प्रश्न क्रमांक सदतीस, हडप्पा संस्कृतीतील लोक कोणती भाषा बोलत असावेत? उत्तर आहे निश्चित माहीत नाही. प्रश्न क्रमांक अडतीस, हडप्पा संस्कृती कोणत्या युगाशी संबंधित आहे? आन्सर आहे कांस्ययुग. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस, हडप्पा संस्कृतीतील सर्वात मोठे शहर कोणते होते? आन्सर आहे मोहनजोदडो. प्रश्न क्रमांक चाळीस, हडप्पा संस्कृतीतील लोकांची जलनिस्सारण व्यवस्था कशी होती? आन्सर आहे उत्कृष्ट व योजनाबद्ध नाले व्यवस्था. प्रश्न क्रमांक एक्केचाळीस, हडप्पा संस्कृतीतील लोक स्नानाला का महत्त्व देत असत? आन्सर आहे धार्मिक व स्वच्छतेसाठी. प्रश्न क्रमांक बेचाळीस, हडप्पा संस्कृतीचे लोक कोणत्या धर्माशी संबंधित होते? आन्सर आहे निसर्गपूजा. प्रश्न क्रमांक त्रेचाळीस, हडप्पा संस्कृतीचे पतन का झाले? आन्सर आहे पूर, भूकंप, आर्याचे आक्रमण इत्यादी त्याला कारणे होते. प्रश्न क्रमांक चौवेचाळीस, हडप्पा संस्कृतीचे अवशेष आज कोणत्या देशात आहे? आन्सर आहे पाकिस्तान व भारतमध्ये. प्रश्न क्रमांक पंचेचाळीस, लोथल हे हडप्पा संस्कृतीचे कोणत्या राज्यातले ठिकाण आहे? आन्सर आहे गुजरात. प्रश्न क्रमांक शेहेचाळीस, लोथलमध्ये कोणते प्रसिद्ध बांधकाम सापडले? तर बंदर सापडले. प्रश्न क्रमांक सत्तेचाळीस, हडप्पा संस्कृतीतील प्रमुख उद्योग कोणता होता? आन्सर मातीची भांडी व दागिने बनवणे. प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीस, हडप्पा संस्कृतीत सोन्याचे दागिने कोठे बनत होते? आन्सर आहे चन्हुदडो. प्रश्न क्रमांक एकोणपन्नास, हडप्पा संस्कृती प्रथम कधी सापडली? आन्सर आहे एकोणीसशे एकवीस. प्रश्न क्रमांक पन्नास, हडप्पा संस्कृतीला जागतिक वारसा म्हणून का ओळखले जाते? तर नगररचना, स्वच्छता आणि नियोजन म्हणून याला ओळखले जाते. तर मित्रांनो, इथे आपले पन्नास प्रश्न पूर्ण झालेले आहे. व्हिडिओ आवडला तर चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.